प्रभाग क्रमांक पाचच्या इच्छुक उमेदवार बिस्मिल्ला शब्बीर शेख उर्फ भाभी, विकासाची नवी आशा म्हणजे बिस्मिल्ला भाभी. येणाऱ्या सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग पाचमधून बिस्मिल्ला शब्बीर शेख हे निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. बिस्मिल्ला शेख या युवा उद्योजक जुबेरभाई व सद्दामभाई यांच्या मातोश्री आहेत. शेख कुटुंबीय समाजसेवेत दीर्घकाळ कार्यरत असून लोकांमध्ये ते समाजसेवेसाठी स्वतःला झोकून दिले आहे. आपल्या माध्यमातून विविध आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे आणि सामाजिक जनजागृती कार्यक्रमाद्वारे त्यांनी नागरिकांच्या समस्या व आरोग्य विषयाकडे सातत्याने लक्ष दिले आहे. येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये बिस्मिल्ला भाभी यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. स्थानिक नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्या निराकरणासाठी ठोस पावले उचलण्याचा त्यांच्या कार्यक्षमतेमुळे त्या उदयास आले आहेत. स्थानिक महिलांना समाजकारणात सक्रिय सहभागासाठी सतत प्रेरित करत असतात. त्यांच्या या नेतृत्वामुळे आरोग्य, शिक्षण आणि स्वच्छतेच्या दृष्टीने वॉर्डमध्ये सकारात्मक बदल घडवण्याची अपेक्षा नागरिकांमध्ये वाढली आहे. आज मिरजेच्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये त्यांचे नाव समाजसेवा आणि परिवर्तनाचे प्रतीक बनले आहे. त्यांच्या सामाजिक वाटचालीमुळे नागरिकांमध्ये त्यांच्या नेतृत्वाबद्दल आशा, विश्वास आणि आत्मीयता निर्माण झाली आहे.